सो नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचे कारण असे की मी जे यूट्यूबला व्हिडिओ टाकते सारखे, म्हणजे बऱ्याच लोकांचे असं ओपिनियन आहेत की टीचरांना काही काम नाही आहे का, असं तसं वगैरे. पण असं काही नाही. मी यूट्यूबवर चॅनल खोलल्यामुळं ते यूट्यूबचे रूल आहेत, काही रूल असतात, नियम असतात की आपण यूट्यूब जर आपला चॅनल ग्रोथ करायचा असेल, मोठा करायचा असेल तर आपल्याला रोजचे दोन व्हिडिओ टाकावेच लागतात त्याच्यावरती. त्या त्यानंतर आपला चॅनल मोठा होतो. म्हणून मी त्याच्यावरती रोजचे दोन व्हिडिओ टाकते. आणि मोठे म्हणजे जास्त मिनटांचे व्हिडिओ टाकण्याचं कारण असं की आपल्याला तीनशे पासष्ट दिवसात म्हणजे एक वर्षाच्या आत चार हजार चार हजाराचा वॉच टाईम करायचा असतो. चार हजाराचा वॉच टाईम म्हणजे काय, चार हजार तास आपले व्हिडिओ लोकांनी पाहिले पाहिजेत, तर आपल्याला ते म्हणजे आपला चॅनल ग्रोथ करतो. असं कुणी लगेच मी एक व्हिडिओ टाकला आणि लगेच आपल्याला यूट्यूबवरून म्हणजे आपला चॅनल मोठा होतो असं काही होत नाही. किंवा मी आता इतके व्हिडिओ बनवले, मी लगेच यूट्यूबर झाले असं काही होत नाही. आणि मी जे व्हिडिओ बनवते ते चांगलेच बनवते, तुम्ही पाहिलेले आहेत. मला कित्येक लोक तोंडावरती म्हणजे समोर बोललेली की तू खूप छान व्हिडिओ बनवते वगैरे, ते रिलेटिव्ह नातेवाईक. आणि काही लोक असे फोन करून पण मला किती जणांनी कौतुक केले, छान बनवते. आणि ते एडिटिंग करायला तीन तीन तास लागतात, मोठे व्हिडिओ एडिटिंग करायला तीन तास लागतात. जे शॉर्ट्स टाकते त्याला काही इतके वेळ लागत नाही, ते काही दोन तीन मिनटाचे असतात, पण त्यासाठी कंटेंट गोळा करावं लागतं. आणि ते एडिटिंग करताना मोठे मोठे व्हिडिओ एडिटिंग करताना आपल्याला खूप म्हणजे बोलण्याची टेक्निकल नॉलेज पाहिजे आणि खूप मेहनत असते प्रत्येक गोष्टीच्या मागं. आणि म्हणजे मी माझ माझा पहिला चॅनल बंद झाला, त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी, आम्ही अक्कलकोटला गेलो, मग माझ्या मिस्टरांनी मला सगळे जास्त व्हिडिओ काढायला लागले काढायला सांगितले यूट्यूबसाठीच, की मी यूट्यूबचा चॅनल परत चालू करावा आणि चांगले हे व्हावं म्हणून त्यांनी आणि यूट्यूबचा चॅनल वाढावा माझा म्हणून त्यांनी मला अक्कलकोटला नेलं. तिकडं अक्कलकोटला त्यांनी खूप सारे मला व्हिडिओ काढायला सा काढायला सांगितले की जेणेकरून माझ्या यूट्यूब चॅनलला खूप सारी मदत होईल. तर त्यांचा पण खूप हातभार आहे माझ्या यूट्यूबच्या चॅनलसाठी. मी तर काढतच नव्हते, माझा पहिला चॅनल यूट्यूबचा बंद झाला, त्यामुळे मला काही इंटरेस्ट राहिलाच नव्हता. पण त्यांनी मला तिकडं कर्नाटकला गेल्यावरती खूप सारे व्हिडिओ काढायला सांगितले यूट्यूब चॅनलसाठी. आणि माझा तुम्ही पाहू शकता म्हणजे व्हिडिओमध्ये जास्त मोठे मोठे व्हिडिओमध्ये कर्नाटकचाच पहिला व्हिडिओ आहे, दुसऱ्या नंबरचा व्हिडिओ आहे तो कर्नाटकचाच आहे जास्त मिनिटांचा.
आणि कसं असतं, आपल्याला आपले प्रॉब्लेम माहीत असतात. यूट्यूब यूट्यूबचे नियम, रूल हे लोकांना आपण सांगू शकत नाही. आपल्याला माहिती आहे ते आपल्याला रोजचे किती व्हिडिओ टाकायला लागतात, काय असतं, त्याचे नियम काय असतात. त्याचे चार हजार तास व तास झाले पाहिजेत एक वर्षाचे. चार हजार तास आपले व्हिडिओ लोकांनी पाहिले पाहिजेत. एक हजार सबस्क्रायबर लागतात. आणि जर आपण यूट्यूब चालू केलं आहे तर त्याची मेहनत तर करणं गरजेचंच आहे ना. काही मला कामं नाहीत म्हणून मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत नाही असं नाही आहे, पण त्यातून प्रयत्न करते की त्यातून काय आपल्या हाती यश येतं आहे का. प्रयत्न करायला काही हरकत नाही आहे, माझं तर असं मत आहे की तुम्ही प्रयत्न करा की त्यातून आपल्याला काही भेटन, इन्कम भेटन किंवा काय भेटन, प्रत्येकाचं हेच असते. पण त्या पुढच्या गोष्टी झाल्या, माझी तर अजून सुरुवात आहे. तरच म्हणजे कसं होतं की लोकांची निगेटिव्ह वाईब येते, काय काय लोक नकारार्थी त्याला हे लावून टाकतात. आता मला शिक्षणाचे म्हणजे व्हिडिओ टाकायला काय प्रॉब्लेम नाही, पण शूट करायला कोण नाही माझं, ते मी जे शिकवते ते शूट करायला कोण नाही. क्लासच्या मुलांना मी शूट करायला सांगू शकत नाही आहे, कारण ती माझ्याकडे शिकायला येतात, तर मी त्यांना शिकवण्याचंच काम माझं आहे. मी त्यांना मोबाईल घेऊन शूटिंग काढायला सांगू शकत नाही. एक मिनटाचं शॉर्ट्स शूट करायला सांगू शकते, पण एक एक तासाचं नाही सांगू शकत ना. म्हणून हा मी माझा डेली ब्लॉगचा व्हिडिओ चॅनल चालू केला की त्याच्यातून आपण प्रयत्न तर करूया काय होईल ते. आणि प्रयत्न करावे आपल्याला, अपयश येतं, स सतत अपयश येतं, पण प्रयत्न करायचं कधी सोडायचं नाही. So thank you. किंवा माझ्या काही चुकीमुळे वगैरे तो चॅनल बंद झाला असेल, काही मे बी माहीत नाही आहे, कारण मला इतकं माहीत नव्हतं. सहज मी व्हिडिओ टाकायचे, हे करायचे, जास्त म्हणजे बघायचे नाही परत. पण माझे असं होतं की लवकरात लवकर सबस्क्रायबर वाढावे किंवा वॉच टाईम वाढावा. ॲक्च्युली जे आमचे म्हणजे माझे जे रिलेटिव्ज वगैरे आहेत त्यांना माहीत नाही आहे की यूट्यूबचे काही नियम असतात, रूल असतात. चॅनल खोलला म्हणजे लगेच आपण यूट्यूबर किंवा काही होत नाही. आपल्याला वॉच टाईम चार हजाराचा करावा लागतो. चार हजाराचा वॉच टाईम केल्याने किंवा एक हजार सबस्क्रायबर झाले पाहिजेत, त्याच्यानंतर आपण आपली यू यूट्यूबरची जर्नी चालू होती. आणि त्यासाठी आपल्याला मोठ्यात मोठे मोठे म्हणजे जास्त मिनटांचे व्हिडिओ टाकायला लागतात, त्यांनी आपला वॉच टाईम वाढतो. साधे हे आपण जे शॉर्ट्स वगैरे टाकतो त्यांनी फक्त काय जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढतात शॉर्ट्सने, हे माझ्या ऑब्झर्वेशनवरून तरी मला समजलेले. पण मोठे व्हिडिओ टाकल्याने आपला वॉच टाईम वाढतो आणि वॉच टाईम वाढवणं खूप गरजेचं आहे आपला. आणि हे यूट्यूबचे नियम आहेत, रूल आहेत. आपण असं ठरवलं पाहिजे की आपल्या रोजचं दोन व्हिडिओ तरी यूट्यूबवर टाकावे लागतात. आता मी हे व्हिडिओ कुठून आणणार, मला तर एवढा टाईम पण भेटत नाही, काय नाही. मग मी म्हणजे प्रयत्न करत असते की दोन तरी व्हिडिओ रोजचे यूट्यूबला टाकावे, तेव्हा आपला चॅनल कुठंतरी ग्रोथ करतो, म्हणजे त्याची चॅनलची वाढ होते. तुम्ही आज यूट्यूबवरती व्हिडिओ टाकला आणि लगेच पंधरा दिवसांनी टाकला तर तो चॅनल काही पुढे सरकत नाही, तो तसंच राहतो. म्हणजे आपण मेहनत करतो ती आपली पूर्ण वायाला जाते. पण हे काही सगळ्यांना माहीत नसतं आणि आपण सगळ्यांना काही सांगत बसू शकत नाही की मी का रोज व्हिडिओ टाकते, कारण काय. आता मी शिकवण्याचे म्हणजे शॉर्ट्सचे व्हिडिओ टाकायचे ढेबे टीचर म्हणून, त्याच्यावरती टाकत होते व्हिडिओ, पण ते किती एक मिनटाचे, कारण मला क्लास घेता घेता व्हिडिओ काढणं काही पॉसिबल नाही आहे. आणि माझी मुलं स्कूलला जातात तर व्हिडिओ काढायला कोण आहे, आणि मी क्लासच्या मुलांना तर नाही ना सांगू शकत की तुम्ही व्हिडिओ धरा एक तासभर, तर ते काय मी करू शकत नाही. म्हणून मग हे डेली ब्लॉगचा व्हिडिओ डेली ब्लॉगचा एक चॅनल चालू केला. त्यामुळं असं प्रत्येकाला वाटतं. आणि डेली ब्लॉग बनवण्यासाठी कमीत कमी मला तर आहे ना, म्हणजे मी नवीन असल्यामुळे मला तीन तीन तास लागले. सगळ्यांना सोपं वाटतं, पण माझ्या मिस्टरांनी पाहिलेलं आहे मी किती तास एडिटिंग करते वगैरे. असं सगळ्या गोष्टी काय सोप्या नसतात. एडिटिंग करणे, व्हिडिओ टाकणे हे पण खूप डिफिकल्ट असतं. पण मी काही असं तुम्ही माझे व्हिडिओ बघितलेलेच असते आणि त्यात तुम्हाला काही वाईट वाट वाईट तर मी बनवतच नाही पहिली गोष्ट तर. तुम्ही तर पाहिलेले आहेत माझे व्हिडिओ कसे असतात, काय असतात. आणि मला माहिती आहे आजकाल सगळे वाईट कमेंट हे ते करतात व्हिडिओ, म्हणून पहिली गोष्ट तर आपण चांगलेच व्हिडिओ बनवायचे. त्यामुळं कोण आपल्या व्हिडिओवर वाईट कमेंट करणार पण नाही, कारण आपण चांगलं बन चांगल्या गोष्टी जर करत असेल तर घाबरायची काही गरज नाही आहे आपल्याला. पण काय होतं की अर्धवट ज्ञान असतं आजकाल लोकांना, खूप अर्धवट ज्ञान आहे की काही गोष्टी माहीत नसतात. मग प्रत्येकाचं असतं की मोबाईलच घेऊन बसते, हेच घेऊन बसते, मग तिला कामच नाही, ती व्हिडिओज टाकते, फोटोज टाकते. ही नावं ठेवणारी लोकं खूप आहेत, प्रमाणच त्यांचं खूप आहे. आणि हे सगळे आपलेच एकदम जवळचे नातेवाईक, रिलेटिव्ह हेच असतात, ते आपल्याला नावं ठेवत असतात. आणि मी त्यांना आजपर्यंत कधीही म्हणजे व्हॅल्यू दिली नाही. जे आपल्याला नावं ठेवतात ना त्यांची आपण कधीच इज्जत करायची नाही. हे बोलून त्यांना दाखवायची गरज नाही आहे. मी तसं तर सगळ्यांशीच व्यवस्थित बोलते, पण त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून दिसून येतं की ते आपल्याला नावं ठेवत असतात. जर आपण त्यांचा विचार केला तर आपण जगूच शकत नाही. कारण आपल्या जेव्हा वाईट काळ येतो आपल्यावरती, जेव्हा फायनान्शियली आपल्याला गरज असते, कुणीही मदत करत नाही. ही नावं ठेवणारी लोकं तर कधीच येत नाहीत आपल्याला मदत. हां, सगळे म्हणणार मी तुझ्यासोबत आहे, तू खूप दुःखात आहे, खंबीर राहा, हे राहा, ते राहा, सजेशन खूप देणार, तुझं दुःख आम्हाला समजतंय, हे समजतंय. पण मग ज्यावेळेस आपल्याला फायनान्शियली खूप गरज असते, जसं की मला होती जवळजवळ ती सहा महिन्यापूर्वी खूप तीन चार लाखाची गरज होती फायनान्शियली. मग ज्यावेळेस मला अशी गरज लागते त्यावेळेस अशी जी नावं ठेवणारी लोकं असतात आपल्यातलीच, ती फायनान्शियली मदत नाही करत, पण मग असं सांगत राहतात की हे करू, आम्ही तुझ्यासोबत आहे, तसं हे सांगतात प्रत्येकजण. काही जणं दाखवतात एक, आतून असतात एक, आणि ते आपल्याला समजत असतं. इतकी तर काही मी बावळट नाही की मला काही गोष्टी समजत नाही, कोण कसं आहे काय आहे. पण ज्यावेळेस आपल्याला गरज पडते त्यावेळेस कोण मदतीला नसतं. आणि हे माझ्या मिस्टरांना पण समजून चुकलेलं आहे, त्यांना पण माहिती आहे. आणि मी त्यां त्यांना पण माहिती मी दोन दोन तीन तीन तास एडिटिंग करते, खूप वेळ लागतो ह्यालासुद्धा. आणि मी हे करते ते सगळं माझ्या कुटुंबासाठी करते. मला काही गरज आहे का आता हे करायची? पण मला माहिती आहे त्यातून थो पुढं जाऊन आपल्या इन्कमचे सोर्स आहेत, फक्त आपल्याला मेहनत करण्याची गरज आहे. मेहनत तर लागतीच प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि रोजचा कंपल्सरी यूट्यूबवरती दोन दोन तीन तीन व्हिडिओ टाकायला लागतात. पण मी व्हिडिओ टाकते, पण जे लोक आहेत रिलेटिव्ह वगैरे, त्यांना असं वाटतं की हिला काही काम नाही आहे, धाम नाही आहे, बसते मोबाईल घेऊन व्हिडिओ काढून. तर असं तुम्ही जरी यूट्यूब चॅनल खोलला असेल, ही आपलीच लोकं असतात आपल्याला खाली खेचणारी, त्यांचा विचार करायचा नाही आणि आपण आपलं काम करत राहायचं. जर तुम्हाला माहिती आहे तुम्ही काही चुकीचं करत नाही, योग्य आहे, जर योग्य वाटत असेल तर अजिबात कुणाचं ऐकायचं नाही, व्यवस्थित काम करायचं. वाईट गोष्टी काही करायच्या नाहीत त्यात, चांगल्या गोष्टींना प्राधान्य द्यायचं. आणि खरंच लोकांचा विचार करू नका, कारण लोकं नाहीत, लोकं नावं ठेवायला येतात पण आपल्याला पोसायला येत नाही, तेवढं लक्षात ठेवा. So thank you so much माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि माझे व्हिडिओ चॅन माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.